Audio Jungle. Audio Jungle.
सिडकोच्या अनधिकृत बांधकाम विभागामार्फत दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नेरूळ रोड येथे निष्कासन मोहीम राबवण्यात आली होती. सिडकोने दिलेल्या सूचनांच्या आदेशानुसार सेक्टर छत्तीस येथील सर्वे नंबर नव्याण्णव बाय पंधरा आणि एकशे तीन बाय तीन येथील अंदाजे पाचशे चौरस मीटर अधिकृत बांधकाम निष्कासित करण्यात आले आहे. सिडकोच्या प्रचलित नियमावली आणि धोरणांचा भंग करून सिडको महामंडळाकडून कोणत्याही प्रकारची अधिकृत परवानगी न उभारता आलेल्या या बांधकामांना निष्कासित करण्यात आले आहे. ही मोहीम मुख्य दक्षता अधिकारी यांच्या निर्देशानुसार मुख्य नियंत्रक अनधिकृत बांधकामे यांच्या मार्गदर्शनाखाली सिडको अतिक्रमण विभागाचे अधिकारी, स्थानिक पोलीस आणि सिडको पोलीस, महाराष्ट्र सुरक्षा मंडळाचे रक्षक यांच्या सहभागाने यशस्वीपणे राबवण्यात आली.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.